कुठल्याही प्रकारचा आवाज प्राप्त झालं नाही आणि त्यांच्या डोळ्यांना आता त्रास होतो हे बघा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की रिसर्चमध्ये आय सी एम आर ही आपल्या देशातली एक सर्वोच्च संस्था आहे आणि असा हा नवीनच आजार की जो कधी आपण ऐकला नव्हता अनुभवला नव्हता असा आजार दुर्दैवानं आपल्या जिल्ह्यामधल्या शेगाव तालुका असेल किंवा नांदुरा तालुक्यातल्या काही गावामध्ये खामगाव तालुक्याचे काही गावं त्याच्यामध्ये आहेत की ते उद्भवल्यानंतर तातडीनं आपण ताल दिल्लीवरून आणि चेन्नईवरून आय सी एम आरची टीम त्या ठिकाणी बोलवली त्यासोबत आयुषची टीमसुद्धा जवळपास आठ दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये होती आ, आयुर्वेद असेल होमिओपॅथी युनानी यांचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर बोलावलेले होते आणि आता सध्या मा जिल्ह्यामध्ये एम्स नागपूरची टीमसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आलेली आहे त्याच्यावरचं सगळा हा नवीनच आजार असल्यामुळं कशामुळं उद्भवतो काय उद्भवतो जे काही प्राथमिक का अंदाजपूर्वीचे होते पाण्यामुळं होतो आपण पाण्याचे सॅम्पल चेक केले त्याचा रिपोर्ट आला की हा आजार पाण्यामुळं होत नाही त्यामुळं आणखीन कशामुळं हा आजार त्याच परफेक्ट थोड्या एरियामध्ये कशामुळं झाला तर याच्यावर आय सी एम आरनं पूर्ण सॅम्पल घेतलेले आहेत काही लोकांच्या स्किन बायपसी घेतलेल्या आहेत आणि याचं सगळ्या अहमदाबाद असेल पुना नाशिक अशा लॅबमधून आपण त्याचे रिपोर्ट संकलित केलेले आहेत आणि त्याचा संयुक्त अहवाल उद्या मी दिल्लीला गेल्यानंतर आय सी एम आरवाले माझ्याकडं त्या ठिकाणी चर्चा करून देणार आहेत पण याच्यावरचं शोध लागणं महत्त्वाचं आहे की हा आजार होतो कशामुळे